आज आम्ही असंच शाळेतील इयत्ता तिसरीतील मुले गणिताचा एक खेळ खेळणार आहोत. खेळाचे नाव आहे संख्यांची संगीत खुर्ची.
ही संख्या कार्डे आपण मुलांच्या हातामध्ये देणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये अंक कार्ड दिलेलं आहे आणि हे अंक कार्ड घेऊन विद्यार्थी उभे आहेत. संगीत सुरू झाले की ही विद्यार्थी या खुर्च्यांभोवती गोल फिरणार आहेत आणि संगीत थांबलं की यांच्यापैकी तिघंजणं या खुर्च्यामध्ये बसतील. संगीत सुरू झालेलं आहे. विद्यार्थी खुर्चीवर बसण्यासाठी आतुर झालेले आहेत. तीन विद्यार्थी खुर्चीवर बसलेले आहेत. ते आपापले अंक कार्ड दाखवतील. एक, तीन, सरळ दाखवायचं, चार. शतकस्थानी एक आहे, दशकस्थानी तीन आहे आणि एककाच्या खुर्चीमध्ये चार आहे. मग कोणती संख्या तयार झाली?
एकशे चौतीस.
Very good. पुन्हा एकदा सुरुवात करूया. शतकाच्या खुर्चीत आलेले आहे एक ही संख्या असलेली विद्यार्थिनी, इथं सहा आणि पुन्हा एकदा एककाच्या ठिकाणी आलेली चार. कोणती संख्या तयार होईल?
एकशे चौसष्ट.
वा, छान. एकदा सुरू करूया. शतक स्थानावर आहे सहा, दशक स्थान पाच आणि एककात एकका स्थानावर आहे नऊ. कोणती संख्या तयार होईल?
सहाशे एकोणसाठ.
सहाशे एकोणसाठ. Very good.